Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
12 जणांनी संगनमताने खोटे सोने खरे असल्याचं भासवून बँकेचा विश्वासघात करून बँकेकडून कर्ज घेऊन बँकेची सुमारे 17,44,000 रुपयांची फसवणूक केली. ही घटना फेब्रुवारी 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीत सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अजनाळे शाखेत घडली. सुहास दीनानाथ लोखंडे यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी युवराज प्रल्हाद ठोकळे, शारदा संजय शेवतकर, रमेश दिगंबर पंडित, रोहित संजय शेवतकर, सुनीता रमाकांत येदवकर, कोमल शंकर बनगर, मनीषा बाळासो एलपले, अनिता हरिदास कोळवळे, किसन रामू एरंडे, रमेश मारुती शेंबडे, शंतनू महादेव पंडित यांच्यासह अजनाळे जिल्हा बँके शाखेचे व्हॅल्युएटर संजय दत्तात्रय पंडित, सर्वजण राहणार अजनाळे, तालुका सांगोला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. बँकेची अजनाळे गावात शाखा कार्यरत असून बँकेने ग्राहकांना सोने तारण कर्ज उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान आरोपीसह बँकेच्या व्हॅल्युएटरनी संगनमताने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता प्रत्यक्षात सोने या धातूचे दागिने नसताना देखील जाणीवपूर्वक माहिती असूनही इतर धातूपासून बनवलेले सोन्यासारखे दिसणारे दागिने सोन्याचाच असल्याचं भासवून बँकेचा विश्वासघात केला. बँकेचा छापील फॉर्ममध्ये चुकीची आणि खोटी माहिती भरून त्याची बनावट कागदपत्रे तयार करून ती कागदपत्रे आणि त्यामधील मजकूर खरा असल्याचं भासवून स्वतःच्या फायद्यासाठी बँकेस कर्जदार यांना कर्ज देण्यास भाग पाडले. सुमारे 17,44,000 रुपये इतके बँकेकडून कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केली. तपास पोलीस नाईक बाबासाहेब पाटील करतायत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.